अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आपण पाहणार आहोत आता जी स्वामी महाराजांची पुण्यतिथी येणार आहे, स्वामी समर्थ महाराजांची, त्या येत्या पुण्यतिथीपर्यंत आपण स्वामी पुण्यतिथीपर्यंत लिखित नामजप कशा पद्धतीने करायचा. आता दत्त जयंती झालेली आहे, आता एप्रिल महिन्यामध्ये स्वामी पुण्यतिथी येणार आहे, त्यावेळेस देखील अशाच पद्धतीचा सप्ताह अखंड नामजप यज्ञ सप्ताह हा बसला जातो. त्यावेळेस देखील गुरुचरित्राचं पारायण केलं जातं, पण त्यावेळेस दत्त जयंतीसारखं 8 दिवसाचं पारायण नसतं, तर फक्त 7 दिवसाचंच पारायण असतं, 7व्या दिवशीच उद्यापन असतं. तर या काळात देखील गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. तर या निमित्त पुण्यतिथीनिमित्त आपण कशा पद्धतीने लिखित नामजप करून 12 लक्ष किंवा 12 लाख नामजप आपण करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल तरी देखील तुम्हाला मी सांगते. आता नामजप केल्याने काय होतं, लिखित नामजप केल्यामुळे काय काय होतं बघा. मानसिक शांतता आपल्याला लाभत असते. एक प्रकारे बघा, विचार करून करून विचारांच्या किंवा घरातल्या टेन्शन्स, घरातली अडचणी ह्या सगळ्यांच्या विचाराने विचाराने पूर्णपणे आपण खचलेलो असतो. त्यामुळे आपल्याला मानसिक शांतता यामुळे मिळते. आपला जो ताण असतो डोक्याचा किंवा जो डिप्रेशन आपल्या डोक्यावरती भार जो दिलेला असतो तो कुठेतरी कमी झाल्यागत वाटतो, एकाग्रता आपली वाढते. त्याच पद्धतीने ताणतणाव आपला तर कमी होणारच आहे आणि भावनिक संतुलन जे आहे म्हणजे भावनांच्या आहारी जाऊन कधी कधी आपण चुकीचे निर्णय घेतो, तर हे निर्णय घेण्याची क्षमता देखील आपल्यामध्ये वाढते आणि आत्मिक समाधान, त्याहून सुंदर म्हणजे आत्मिक समाधान देखील आपल्याला भेटत असते. यामुळे लक्ष केंद्रित करण्याची आपली क्षमता वाढत असते. एखाद्या विशिष्ट गोष्टीकडे बघा, म्हणजे एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी आपण प्रयत्न करत असो तर त्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. घरातील, मनातील, शरीरातील जी काही नकारात्मकता आहे ती देखील दूर होते. हृदयाचे ठोके, त्याच पद्धतीने आपला जो रक्तदाब आहे तो देखील नियंत्रणात राहतो आणि आध्यात्मिक जोडणी देखील मजबूत होत असते. देवाच्या, आपल्या गुरुच्या भरपूर प्रमाणामध्ये जवळ जाण्याचा मार्ग कोणता असेल तर हा मार्ग आहे आणि यामुळे आपले जीवन अधिक शांत आणि आनंदी देखील होत असते. त्यामुळे बघा, आपल्याला लिखित नामजप करायचा आहे. लिखित नामजपामुळे आपल्याला आपल्यामध्ये एवढे बदल घडून येतात, म्हणजे गुरुच्या समीप, गुरूंच्या अगदी जवळ, गुरूंच्या चरणाशी लीन होण्याची संधी म्हणजे लिखित नामजपाची आहे. ताई, आम्ही रोज 11 माळी करतो, आम्ही हे करतो, ते करतो, सगळी सेवा करतो, मान्य आहे. पण तुम्ही स्वामीचरित्र सारामृतामध्ये देखील वाचला असेल, लिखित नाम जप करून महाराजांना त्यांच्या नावाची जेवढा त्यांनी नाम केला होता त्याचा हिशोब देऊन त्यांनी महाराजांना हिशोब दिला होता आणि त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण झाल्या होत्या, बरोबर.
तर आपल्याला लिखित नामजप करायचा आहे आणि महाराजांच्या चरणी तो लीन करायचा आहे. विशिष्ट कार्यासाठी किंवा तुमच्या एखाद्या मनोकामनेत इच्छेसाठी जर तुम्ही लिखित नामजप करणार असाल, तुमचं घर व्हावं, संतान प्राप्ती व्हावी, आयुष्यामध्ये चांगले निर्णय घेण्याची क्षमता वाढावी, एकाग्रता वाढावी, अभ्यास करण्यासाठी अभ्यासामध्ये मन एकाग्र व्हावं किंवा एखादी तुम्हाला अभ्यास करत आहात पण मन एकाग्र नाही आहे किंवा एखादी विशिष्ट गोष्ट असते ती तुमच्या वारंवार लक्षातून निघून जात असते, तर अशा पद्धतीच्या किंवा आर्थिक संकट या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तुम्हाला तर सगळ्यात सुंदर सेवा म्हणजे लिखित नामजप आहे. आता लिखित नामजप का आहे बरं? आम्ही माळेवरती देखील नामजप करत असतो, पण बघा ज्यावेळेस माळेवर जप करतो आपण डोळे बंद करतो, आपल्या मन आपलं भरकटतं, आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊ लागतात, मन आपलं फिरायला जातं, चांगली ट्रिप वगैरे काढून येतं, इकडे जा तिकडे जा, याच्या लग्नाला जा, कुठेतरी फिरायला जा, मग मी तिथे जाऊन हे केलं ते केलं, म्हणजे मन आपलं पूर्ण एक प्रकारे स्टोरी बनवून टाकतं आणि त्या स्टोरीमध्ये आपण गुंगून गेलेलो असतो. तोंडामध्ये मुखामध्ये आपल्या श्री स्वामी समर्थ नाम तर असतं, पण आपलं मन असतं दुसरीकडेच. त्या नामाला त्या जपाला काडीचीही किंमत नाही, एवढे एक लक्षात घ्या. त्यामुळे बघा आपल्याला लिखित नामजप करतो त्यावेळेस काय होतं, माळेचा जप करतोच आपण, पण त्याच्यामध्ये मन एकाग्र असणं, त्याच्यामध्ये आपण गुंगून जाणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. लिखित नामजप करताना एक प्रकारे आपला हात चालू असतो, बरोबर, तिथे लिहित असतो आपण, आपलं पूर्ण माइंड, डोळे, पूर्ण एकाग्रता त्या नावावरती असते, नाव चुकू नये. मुखामध्ये श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्राचा उच्चार चालू असतो, म्हणजे संपूर्ण लक्ष केंद्रित आपलं फक्त त्या नावावरतीच असतं आणि ते म्हणजे लिखित नामजप. त्यामुळे दुपटीने तिपटीने आपला लिखित नामजपाचा उपयोग आपल्याला होत असतो, म्हणजे एक प्रकारे लिहून देखील होत असतं आणि आपला जप देखील कंप्लीट तोंडाने देखील होत असतो, माइंडने देखील होत असतो, एकाग्रतेने देखील होत असतो. इतकी सुंदर अशी ही सेवा आहे. आता तुम्हाला हे लिखित नामजपाची पोथी कुठे मिळेल, स्क्रीनवरती देखील दाखवण्याचा प्रयत्न करते मी. लिखित नामजपाची पोथी अक्कलकोटला जाणार असाल किंवा गेला असाल तर तिथे तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये लिखित नामजपाची 1.25 लाखाची किंवा 12 लक्ष नामाची किंवा तिथे जर तुम्ही सांगितलं लिखित नामजपाची पोथी हवी आहे तर तिथे तुम्हाला ती सहज उपलब्ध होऊन जाते. तुम्हाला बघा काय करायचं आहे, ती पोथी आणायची आहे, त्या पहिल्या पानावरती तुमचं नाव लिहायचं आहे, जिथे कॉलम दिलेला असतो नावाचा, वरती श्री गणेशाय नमः किंवा श्री गणेशाय नमः आणि श्री गुरुदेव दत्त लिहायचं आणि श्री स्वामी समर्थ कॉलम व्यवस्थित टाकायचे आणि तुम्हाला लिखित नामजप करायला सुरुवात करायची आहे. लिखित नामजप त्याच पद्धतीने दिंडोरी आपल्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये देखील जिथे स्टॉल वगैरे लावले जातात त्यांना देखील विचारायचं बरं का, कारण आपल्या जवळपास देखील वही असते ना, आपण शोधत असतो दुसरीकडेच, असं देखील होतं. तर तिथे दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये श्री संस्कार वही म्हणून देखील मिळते, साधी वही आहे, समोर परमपूज्य गुरुमाऊलींचा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो वगैरे आहे.
दिंडोरीचा फोटो वगैरे आहे पुढे मागे आणि तुम्हाला पहिला पेज पूर्ण रिकामं दिलेलं असतं, म्हणजे अशा पद्धतीचं पान असतं ते, अशा पद्धतीचीच वही आहे. त्याच्यामध्ये व्यवस्थित असे 3 कॉलम आखून घ्यायचे, वरती श्री गणेशाय नमः, श्री गुरुदेव दत्त लिहायचं आणि तुम्हाला लाल पेनाने, लाल बॉल पेन आहे त्याने तुम्हाला व्यवस्थित कॉलममध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रोज तुम्ही एक पान घ्या, 2 पान घ्या, म्हणजे तुम्ही जर संकल्पयुक्त केलं तर त्याचे नियम वेगळे आहेत, बिना संकल्पाचं केलं तर त्याचे नियम वेगळे आहेत. आता समजा तुम्हाला एक पान पाटफूट कंप्लीट करायचं आहे एका दिवसात, बरोबर, तर रोज एक पान तेवढं कंप्लीट करावं लागेल. मी एका दिवसात समोरचं फ्रंट पेज पूर्ण करेन, दुसऱ्या दिवशी बॅक पेज जे आहे ते पूर्ण करेन. असा संकल्प घेतला तरी देखील चालणार आहे. तर आम्हाला वहीच भेटली नाही किंवा आम्हाला उपलब्ध झाली नाही तर साधी वही, रफ वही वापरली चालते का? अशा पद्धतीची कोणतीही वही तुम्ही मार्केटमधून आणली तरी देखील चालेल. चांगल्या जाड पुठ्ठ्याची आणा, म्हणजे कसं ती वही जास्त दुमडली जाणार नाही, खराब होणार नाही, व्यवस्थित चांगली टिकून राहील. यासाठी अशा पद्धतीची वही आणायची आहे तुम्हाला. सगळ्यात अगोदर फ्रंट पेजवरती तुम्हाला दिसत असेल हळदी कुंकू व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला कॉलममध्ये तुमचं नाव लिहायचं आहे अशा कॉलममध्ये, आणि नंतर त्याच्या पुढच्या पानावरती तुम्हाला व्यवस्थित त्याचं जे पहिलं पान असणार आहे त्या पानावरती तुम्हाला व्यवस्थित इथे श्री गणेशाय नमः, श्री गुरुदेव दत्त आणि 3 कॉलम आखायचे आणि तुम्हाला व्यवस्थित चांगल्या अक्षरात, सुवाच्य अक्षरात तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायला सुरुवात करायची आहे. तर आता स्वामी पुण्यतिथीपर्यंत संपूर्ण एक वही पुण्यतिथी येण्या अगोदरच संपली तर तो जप तिथेच थांबवायचा का? तर बघा, 1.25 लाख किंवा 12 लक्ष जप कंप्लीट करणं एका व्यक्तीच्या हातची गोष्ट नाहीये. त्या व्यक्तीने बघा, जर तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला अशा पद्धतीची वही दिली तुम्ही, आता श्री संस्कार वही आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये 72 रुपयाला मिळते, 72 रुपयाला मिळते. तर ती वही समजा 3-4 वह्या एकदम घेतल्यात, तुमची मुलं आहेत त्यांची एकाग्रता तुम्हाला एकरूप करायची आहे, अभ्यासामध्ये चांगली प्रगती व्हावी असं वाटतंय, तर त्यांना व्यवस्थित नामजपाचे फायदे समजावून सांगा. रोज त्यांना एक पेज, कमीत कमी एक पेज सुवाच्य अक्षरात, सुंदर अक्षरात श्री स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून त्यांना एक पेज लिहायला लावा, रोज लिहायला लावा. म्हणजे त्यांची एकाग्रता देखील वाढेल, अभ्यास करण्याची क्षमता, एकाग्रता आणि समजून घेण्याची, अभ्यासातलं जे काही ते शिकत आहेत ते समजून उमजून घेण्याची क्षमता देखील त्यांची दुपटी तिपटीने वाढणार आहे. म्हणजे कसं होतं, तुम्ही वेगळ्या वहीत नामजप करतच आहात, तुमच्या मुलांकडून देखील तुम्ही करून घेत आहात, म्हणजे ती गिनती डबल होत जाते एक प्रकारे, बरोबर. आता हे सगळं झाल्यानंतर, वही कंप्लीट झाल्यानंतर ही वही कुठे जमा करायची? स्वामी पुण्यतिथीपर्यंत जर तुमची वही कंप्लीट झाली तर ही वही तुम्हाला तुमच्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला ही जमा करायची आहे. किंवा आपलं जी अक्कलकोटला तुम्ही जाणार असाल तर अक्कलकोटमध्ये वटवृक्ष, स्वामी समर्थ वटवृक्ष समाधी केंद्र जे आहे, समाधी मठ, तिथे तुम्ही ही वही जमा करू शकता.
जर आपल्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्ही जर वही जमा केली तर ही वही जो यज्ञ सोहळा असतो, अखंड नामजप यज्ञ सोहळा, यज्ञ समारंभ असतो दिंडोरीला मोठा, त्यावेळेस या वह्या दिंडोरीला पाठवल्या जातात आणि तिथे त्या होमासमोर, त्या यज्ञासमोर तुमच्या वहीच्या, तुमच्या नावाच्या वहीचं पूजन केलं जातं आणि महाराजांसमोर ती वही लीन केली जाते. नाही शक्य तर तुम्ही तुमच्या अक्कलकोटला देखील ही वही जमा करू शकता किंवा तुम्हाला नाही जमा करायची, तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे तर ही वही म्हणजे एक प्रकारे आपली संपत्ती आहे, बरोबर. ही वही म्हणजे आपली एक प्रकारे संपत्ती आहे. तर ही संपत्ती जपून ठेवायची असेल तर तुमच्या देवघरामध्ये देखील तुम्ही या वहीचं पूजन करू शकता रोजच्या रोज, किंवा जिथे तुमचा हात लागणार नाही, जिथे शिवता शिवत होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही तिजोरीमध्ये वगैरे तुमची जिथे तुम्ही दागदागिने ठेवता अशा ठिकाणी जरी ठेवली तरी देखील चालणार आहे. ही आपली संपत्ती आहे, यामुळे याच्यावरती धूळ बसता कामा नये याची काळजी आपण घ्यायची आहे, एवढे एक लक्षात घ्यायचं आहे. आता या वहीला जर आपण जमा केलं, जमा केल्यानंतर बघा तिथून पुढे जर तुम्हाला तसाच जप कंटिन्यू ठेवायचा असेल तर कंटिन्यू ठेवू शकता. कधी कधी असं होतं की आपला जप चालू असतो आणि मध्येच आपली ज्या इच्छेसाठी आपण करत असतो त्या इच्छा आपल्या कंप्लीट होतात. आता बघा, जर आपण आता याचा नियम काय, सुतक विटाळ मासिक धर्म आला तर त्या दिवशी त्या वहीला हात लावायचा नाही. आपला ज्यावेळेस मासिक धर्म असतो त्यावेळेस वहीला कसल्याही प्रकारचा शिवता शिवत होईल अशा पद्धतीचं वर्तणूक करायचं नाही. घरामध्ये मांसाहार केला जातो तर घरामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुम्ही संकल्प केला तर तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. आणि बिना संकल्पाचे तुम्ही जर रोज नामजप नित्यसेवेमध्ये तुम्ही नामजप करत आहात, म्हणजे लिखित नामजप करत आहात, तुम्हाला माहिती आहे ना या दिवशी आपल्या घरामध्ये केलं जातं, खाल्लं जातं, तर त्या दिवशी नामजप करायला घ्यायचा नाही. आणि संकल्प घेतला तर अखंड हा शब्द वापरू नका, कारण मासिक पिरियड्स येतात, कधी कधी मध्ये अडचण येतात तर खंड पडला जातो. त्यामुळे बघा तुम्हाला ज्या पद्धतीने करायचा संकल्प करून देखील करू शकता, न संकल्प घेता देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने रोजची त्या पेजवरती तारीख टाकायची. समजा आजची तारीख तुम्ही टाकली, आज तारीख किती आहे, आज आहे 10 तारीख, 10/12/2025 तुम्ही आजची तारीख टाकलेली आहे. आज किती नामजप झाला तर एका पेजवर तुमचा 50 वेळा किंवा 100 वेळा कंप्लीट झालेला आहे. एका दिवसात 100 नामजप तुमचा कंप्लीट झालेला आहे. तर एका साईडला कोपऱ्यामध्ये किंवा वरची साईडला कोपऱ्यामध्ये 100 जप एवढा ठेवायचा, 100 जप एवढा कंप्लीट ठेवायचा. ज्यावेळेस संपूर्ण तुमचा जप कंप्लीट होईल त्यावेळेस सगळी काउंटिंग लास्टच्या पेजवरती करायची आणि आपला जप किती संख्येमध्ये कंप्लीट झालेला आहे याचा हिशोब आपल्या महाराजांना आपण द्यायचा आहे. लक्षात आलं असेल तुमच्या नक्कीच. तरी देखील लिखित नामजपाबद्दल अजून तुमच्या कोणत्या शंका असतील, कारण असा हा जप आहे ज्यामुळे संपूर्णपणे आपण एकाग्र होतो, महाराजांशी एकरूप होतो, महाराजांच्या अगदी जवळ जातो. कोणतीच सेवा जमली नाही तरी एकच सेवा करून पहा, नक्कीच तुम्हाला तुमच्या स्वप्नांपर्यंत, नक्कीच तुमच्या यशाच्या पायऱ्या गाठण्यापर्यंत ही पुस्तिका, एकच पुस्तिका तुम्हाला मदत करणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या जवळपासच्या केंद्रात जा किंवा अक्कलकोटला कोणी जाणार असेल तर त्यांना तिथून तुम्हाला कुरिअर करायला सांगा किंवा तुम्ही स्वतः म्हणजे तुमच्या जवळची तुमच्या ओळखीची व्यक्ती जर जाणार असेल तिथे अक्कलकोटला तर त्यांना सांगा की मला अशा अशा पद्धतीच्या 2 ते 3 वह्या आणायच्या आहेत, तर तुम्ही घेऊन याल का? आणि त्यांना घेऊन यायला सांगायच्या आहेत त्या वह्या, बरोबर. आणि वह्या आणल्यानंतर आपल्याला आपला जप सुरुवात करायची आहे, जपाला सुरुवात करायची आहे. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, म्हणजेच तुम्हाला देखील माहिती मिळते, इतरांना देखील अशी सुंदर माहिती भेटेल. आणि सबस्क्राईब करा जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.